नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? स्त्री आणि पुरुष यात नेहमीच आकर्षण असते. याचे कारण दोन भिन्नलिंगी व्यक्तीच्या मध्ये असलेल्या आकर्षण ते नैसर्गिक असते. बरेच वेळा आकर्षण हेच प्रेम वाढते, पण तसे नसते. प्रेम म्हणजे समोरच्या व्यक्तीविषयी आकर्षण तर आहेच, मग ते शारीरिक असेल, अंतर्गत व्यक्तिमत्व त्यावर प्रेम असेल आणि आता बौद्धिक या व्यतिरिक्त एकमेकांवर विश्वास, आपुलकी, ओढ, एकमेकांच्या प्रती भावना, एकमेकांची काळजी असणे, रोजचा सहवास, सुसंवाद, समजून घेणे, समजून सांगणे, वेळोच्या वेळी केलेली मदत, गायडन्स या सगळ्या गोष्टी एकमेकांना जवळ खेचून आणत असतात. हेच प्रेमात रूपांतरित होत असते. काही लोक प्रेम आहे हे दर्शवत असतात, तर असेही काही आहेत जे आपल्यापुरते ते प्रेम मर्यादित ठेवत असतात. जसे प्रेम म्हणजे काय एकाने सांगितले तर झाडावर फुललेले फुल तोडण्यापेक्षा ते सुकू नये म्हणून संपूर्ण झाडाची काळजी घ्यायची, त्याला खतपाणी घालायचे, हे निस्वार्थी प्रेम. त्या झाडाच्या बहरण्यात फुलांच्या सौंदर्य बघताना, निसर्गाची अद्भुत अनुभूती घेताना मिळणारा आनंद आणि तो टिकावा म्हणून झाडाची घेण्यात आलेली निगा. जसे झाडाची निगा ठेवावी लागते, लागलेली कीड वेळीच काढावी लागते, खतपाणी घालावे लागते, कधी वेळीच वाळलेले तर काढून टाकून झाड वाढीला संधी द्यावी लागते. त्याला प्रेमाने कधी हात फिरवून तर कधी पाण्याने पाने धुवून मोकळेपणाने श्वास घेण्याची संधी द्यावी लागते. तसेच प्रेमाचीही आहे, त्यातही एकमेकांची काळजी घेणे, वेळोच्या वेळी गैरसमज दूर करणे, एकमेकांना समजून घेणे आणि प्रेम करतो म्हणजे आपल्या मनाप्रमाणे समोरच्याने वागणे नसून समोरच्या किंवा समोरची जसे आहेत तसे त्यांना स्वीकारणे हे खरे निस्वार्थ प्रेम. अर्थात कधीतरी समज द्यावी लागते, जाणीव करून द्यावी लागते, पण माझ्या मनाप्रमाणे वागत नाही ना म्हणजे माझे प्रेमच नाही म्हणून दूर निघून जाणे हे प्रेम नाही. तर आपले म्हणले की कोणत्याही परिस्थितीमध्ये ते आपलेच प्रेम हा विचार महत्त्वाचा. भांडणे, वाद तर सगळ्यांमध्येच होत असतात, ते सोडून देऊन परत प्रेमाने एकत्र येणे हे महत्त्वाचे असते. दोन भिन्न व्यक्ती म्हणले की एकमेकांचे विचार भिन्न, आवडीनिवडी भिन्न, स्वभाव भिन्न असतात. बरेच वेळा एकमेकांना समजून घेण्याची प्रयत्न केले जातात, तर बरेच वेळा कोणी एक वर्चस्व गाजवत असतो आणि दुसरा केवळ प्रेमापोटी ते स्वीकारत असते. काही वेळेस मात्र सतत वाद, समजून न घेणे, अपेक्षा यातून दोघांच्याही सहनशक्तीचे अंत होते आणि दोघे आपले प्रेम आहे हे विसरून एकमेकांपासून दूर होण्याचे निर्णय घेतात. काही वेळेस स्त्रिया दूर होण्याचा प्रयत्न करतात तर काही वेळेस पुरुष. ही 6 कारणे आहेत एखाद्या पुरुष प्रेम करणारी स्त्रीला सोडण्याची. नंबर 1, प्रेम आणि आकर्षण यात कन्फ्युजन.
पुरुष स्त्रीला प्रेमात पडतो ते प्रेम आहे असे वाटत असते. काही वेळेस शाळा, कॉलेज, ऑफिस, बसमध्ये प्रवासात जाता येता रोज बघणे, भेटणे, ऑफिस काम असेल, कॉलेज अभ्यास, प्रोजेक्ट यात मदत करणे असेल, या रोजच्या सहवासातून आकर्षण निर्माण होते आणि हेच प्रेम आहे असे वाटते. जेव्हा ही सगळी मदत, हा सहभाग संपतो आणि त्या स्टेजमध्ये व्यक्ती पुढे जाते तेव्हा इतर लोकांचे सहवास वाढतात, इतरांची व्यक्तिमत्व आकर्षित करतात, तेव्हा आपली जिच्यावर किंवा ज्याच्यावर प्रेम आहे ते प्रेम नाहीच आकर्षण आहे असे वाटते किंवा त्याच्याही जाणीव होत नाही. मात्र मग एकमेकांचा मधला उणेवा दिसू लागतात, नकारात्मक गोष्टी दिसून लागतात, तेव्हा ते प्रेम कमी होऊ लागते. मुळात आकर्षण होते हे समजायलाही वेळ लागतो आणि हे आकर्षण बदलणारे असते. त्यामुळे ही पुरुष स्त्रीला सोडून दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होऊन हे क्षणिक आकर्षण शोभून खरी प्रेम शोधत असतील. नंबर 2, अपेक्षा. एखादी स्त्री प्रेम करत असते, पण बरेच वेळा त्या प्रेमात ते दोघे एवढे बुडाले असतात की एकमेकांच्याकडून अपेक्षा वाढत जातात. अगदी मग एकमेकांनी रोज भेटले असेल, बाहेर जाणे असेल, सतत होणारे फोन, संवाद, भेट यात एखाद्या दिवशी जरी खंड पडला तरी मग रोजची झालेली सवय ही त्रासदायक ठरते आणि अपेक्षाभंग झाला असेल वाटते. किंवा अगदी प्रेमात आहोत म्हणजे जोडीदाराने माझ्याकडेच लक्ष द्यावे, इतर कोणाकडे बघूच नये, एखाद्या मैत्रिणीला चांगले म्हणूच नये, सतत आपलीच कौतुक करावे ही अपेक्षा असते. तर पुरुषाने इतर कोणाशी मैत्री केली, कौतुक केले, मदत केली तर मग स्त्री ही वाद घालत असते. तिला सोडून इतर कोणाला मदत का केली, तिचा फोन का केला, अशी काहीही फालतू कारणेही असतात. यातून पुरुषाला हे अपेक्षित नसते की आपल्या प्रेमाने आपल्यावर असा अविश्वास दाखवावा आणि त्याचे स्वातंत्र्य जणू काढून घेतल्यासारखे होते. यातून भीक नको पण कुत्रा आवर असे होते, म्हणजे की ते प्रेमही नको आणि तूही नको, माझे मला स्वतंत्र अस्तित्व असू दे असे वाटून तो प्रेम करणाऱ्या स्त्रीपासून दूर होतो. नंबर 3, समाज, नातेवाईक, कायदा, मर्यादा. नातेवाईक, समाज यांच्या दृष्टीने बरेच वेळा प्रेमात अडथळे येतात. जातीभेदही एक प्रमुख कारण आहेत. दोन भिन्न जातीतील एकमेकांवर निस्सीम प्रेम करणारे स्त्री पुरुष हे आपल्या प्रेमाच्या त्याकरिता करतात की घरातले विरोध करतात, समाज मान्यता नसते. असेही होते की विवाहित स्त्री पुरुषही त्यांच्या वैवाहिक जीवनात खुश नसतात आणि त्यांना त्यांचे खरे प्रेम सापडते. मग विवाह ही मर्यादा त्यांच्यात असते आणि अनेक अडचणी मर्यादा या नात्यात असतात. बरेच वेळा प्रेम असून एकमेकांस भेटणे, बोलणेही इतरांना त्रासदायक ठरणारे असते, कायदेशीर नसते. अशा वेळेस स्त्रियांच्या घरी समजले, पुरुषांच्या घरी समजले तरी त्यांचे आहेत ते संसार उद्ध्वस्त होतील आणि समाज कायदाही त्यांना स्वीकारणार नाही. ही भीती आणि वास्तवशिवाय त्याची कुटुंब आणि त्याप्रती कर्तृत्व करत असताना येणारा आर्थिक मर्यादा यातून तो प्रेम करत असलेल्या स्त्रीकरिता त्याच सोयी सुविधा देऊ शकत नाही.
ज्या कुटुंबाकरिता करत असतो ते कर्तृत्व पार पाडू शकत नाही. शारीरिक संबंध हे तर खूप पुढची गोष्ट आहे, त्यात ही मर्यादा येतातच. यामुळेही प्रेम असूनही मर्यादेपोटी पुरुष हे प्रेम करणाऱ्या स्त्रीला सोडून देतात. तर प्रेमाला आपल्या नातेवाईक, समाज यांच्या विरोधात जाऊन आपल्यामुळे आपण प्रेम करतो त्या स्त्रीला कोणतेही मानसिक, शारीरिक, सामाजिक त्रास होऊ नयेत याची काळजी म्हणून हे एखादा प्रेम करणारा पुरुष आपल्या स्त्रीला तिच्यावरील प्रेमाला दूर करतो, त्याचा त्याग करतो. नंबर 4, पॉझिटिव्हनेस, हक्क. स्त्रीचे असे असते की आपल्यावर पुरुष प्रेम करतो म्हणजे तो आपल्याच आहे, त्यावर केवळ आपला हक्क आहे अशी भावना असते आणि बरेच वेळा हा स्वार्थ, हा हक्क पुरुषाला त्रासदायक ठरतो. त्याला या प्रेमानं व्यक्ती रिक्तही नाती असतात, मित्र असतात, मैत्रिणी असतात, नातेवाईक असतात, पण त्याच्यावर प्रेम करणाऱ्या स्त्रीचा अट्टहास असा असतो की केवळ त्याने आपल्याकरिताच वेळ द्यावा, इतर कोणाशी बोलणे भेटणेही तिला मंजूर नसते. सतत स्वार्थी, माझे, माझा हक्क या गोष्टी पुरुषाला मानसिक त्रासदायक ठरतात. कधी त्यातून पराकोटींचे वाद होत असतात. स्त्री ही सतत त्याला तिच्या दबावाखाली, तिच्या वर्चस्वाखाली ठेवण्याचा प्रयत्न करत असते. अशा वेळी पुरुष कितीही प्रेम करत असला तरी त्याला हे सततचे मानसिक त्रास त्याला सहन होत नाहीत. सततचा तो पॉझिटिव्हनेस, हक्क, प्रेम ही नको म्हणून ही तो प्रेम करत असलेल्या स्त्रीला सोडतो. नंबर 5, करिअर. पुरुषाला त्याचे शिक्षण, त्याची नोकरी, त्याचे करिअर हे अतिशय महत्त्वाचे असते. त्याच्या महत्त्वाकांक्षा गरजाही म्हणा त्या पूर्ण करण्याकरिता स्वतःची प्रगती करत राहणे गरजेचे असते. अशा वेळी तुझ्या स्त्रीवर प्रेम करत असते ते चार्ज करता सतत वेळ देणे शक्य नसते. काही गोष्टी लक्षात ठेवणे शक्य नसते, जसे की पहिल्या भेटीची तारीख असेल, तिचा वाढदिवस असेल किंवा अजून काही. ते विसरले म्हणजे खूप मोठा गुन्हा केला त्याने. असे वागणारी स्त्री ही त्याला लगेच तुझे प्रेमच नाही असे म्हणून रिकामी होते. अशा वेळी कितीही सांगितले तरी तिला ते पटत नाही आणि वारंवार असे घडत गेले तर मध्येच वाढत जातात. त्यातून तो खूप प्रेम करणारा पुरुष हे आपली स्त्रीपासून दूर होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, त्याचे करिअर महत्त्वाचे असताना त्याला कधी देशात दुसरीकडे जाण्याचा, परदेशात जाण्याचा प्रसंग येतो तेव्हा जिच्यावर प्रेम करतो तिने त्याला जाण्यापासून विरोध केला तर तो भावनिक गोष्ट स्वीकारण्यापेक्षा व्यवहार वास्तविक स्वीकारणे जास्त गरजेचे समजतो. मिळणारी संधी परत मिळेल याची खात्री नसते, त्यामुळे ती न ढवळता एक वेळ हा प्रॅक्टिकल विचार करतो की मी ही संधी आता स्वीकारू शकतो आणि माझ्या प्रेमाला नंतरही समजून सांगून परत मिळू शकतो. आणि त्या क्षणी प्रेम एकच नसेल, ती स्त्री एकत्रच नसेल तर तिला सोडून पुढे करिअर निवडतो. नंबर 6, वैचारिक मतभेद आणि सततचे कलह. प्रेमात पडणे हे सोपे असते.
पण ते प्रेम टिकवणारे हे खूप मोठी गोष्ट असते. प्रेमात पडताना कोणी सगळ्या गोष्टीची चौकशी करून स्वभाव, आवडीनिवडी, एकमेकांना एकमेकांच्या विषयी असणारा भावना, आपुलकी, विश्वास, रिस्पेक्ट असे अनेक पैलू विचारात घेऊन प्रेमात पडत नाहीत. प्रेम हे भावनिक असते. म्हणूनच बरेच वेळा प्रेम आंधळं असते असे म्हणतात, कारण प्रेम हे प्रेम असते. तेव्हा ते काळी आहे, गोरी आहे, या जातीची आहे, तिची बुद्धिमत्ता काय, पुढचे भवितव्य या कोणत्याही गोष्टीचा खूप विचार न करता प्रेम होत असते. एकमेकांना येणारे एकमेकांचे सकारात्मक अनुभव, आपुलकी, ओढ, एकमेक समजून घेत करत असलेली मदत, अभ्यास असो, ऑफिसमध्ये असो, निस्वार्थ मित्रमैत्रिणी असो, सततचा सहवास, भेटी, बुद्धिमत्ता, देहबोली, व्यक्तिमत्व, ते शारीरिक आणि मानसिक, भावनिक हे असतात. आकर्षण होऊन प्रेम होत असते. खरी प्रेम हे निस्वार्थी आणि निरागस असते. पण जसजसे पुढे जाऊ तसतसे हे निस्वार्थ निरागस प्रेम बदलू लागते. स्त्री त्यात कुठेतरी स्वार्थ ठेवते. स्त्रीला पुरुषाकडून सतत खात्री पाहिजे असते, त्याच्याकडून कायमचे सिक्युअर लाईफ ती अपेक्षित करत असते. आणि बरेच वेळा पुरुषांना ते हे समजत नाही, ते ती खात्री तिला पटवून देऊ शकत नाही. त्यातून सतत इन्सिक्युअर फील होऊन स्त्री त्याच्यावरती सिक्युरिटी मिळवण्याकरिता एक प्रकारचा दबाव टाकत असते. त्याला सतत त्यावरून बोलत असते, तशी अपेक्षा ठेवत असते. असे बंधनात त्याने ओळखून घ्यावे अशी अपेक्षा तिची असते. आणि पुरुष या विरुद्ध असतो. त्याला कोणती बंधने नको असतात. तो स्वच्छंदपणे जगणे पसंत करतो. स्त्रीची मर्यादित बुद्धिमत्ता मोठ्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करण्यापेक्षा छोट्या गोष्टीत तिचे अडकणे आणि पुरुषांनाही त्यात अडकवणे भावनिक आव्हाने असतील. लक्षण, क्षणिक वादविवाद यात त्रास वाढत असतो. आणि पुरुषाला आयुष्यात खूप मोठी ध्येय असतात. त्याच्या आवडीनिवडी जपत आनंद मिळवत त्यांच्या कामातून खूप स्ट्रेसमधून रिलॅक्स होणे गरजेचे असताना असा छोट्या गोष्टीतला वाद, स्त्रीची मर्यादा मग वैचारिक असेल किंवा इतर गोष्टीत, ती डोक्यात राहणे पसंत करते. तेव्हा पुरुष अथांग सागर, पृथ्वी, आकाश याचा मुक्तपणे विचार करताना विचारात असणारे तफावत ही समजून लागते. तेव्हा आपल्या दोघात असणारे वैचारिक, स्वाभाविक, भावनिक, व्यावहारिक अंतर जाणवते. केवळ प्रेम आहे म्हणजे जसे आहे तसे तिला स्वीकारणे हे जरी मंजूर असेल तरी तिने तिची प्रगती करावी, तिच्याबद्दल सुधारणा करावी, प्रयत्न करावेत अशी अपेक्षा त्याला नक्कीच असते. आणि ती जर जमत नाही, जमणार नाही अशी नकारात्मकच असेल तर तो वारंवार प्रयत्न करतो तिला बदलण्याची, तेही केवळ प्रेमापोटी. पण तरीही तिला तिथेच खरे, तिच्यात कोणतेच बदल करण्याची नसतात.
प्रोॲक्टिव्ह नसते. अशा वेळी त्याचे तिच्यावर कितीही प्रेम असले तरीही काही काळानंतर तो प्रेम असूनही तिला सोडतो. या व्यतिरिक्त अनेक कारणे आहेत, जसे स्त्री एजास्तिक असते, तुलना करणारी असते, कायम असमाधानी असते, कितीही गोष्टी केल्या तरी ती समाधानी नसते. त्यामुळे पुरुषालाही मर्यादा येतात. सकारात्मक गोष्टीतून तो नकारात्मक होत जातो. मग नकोच ते वाद, मानसिक त्रास, भावनिक गुंतागुंत, कारण यानेच कायम भावना समजून घ्यायच्या तरी काहीच नाही असे करत करत अशी वेळ येते की नकोच त्या भावनिक गोष्टीत गुंतवणूक. आपुलकी, ओढ, प्रेम असेल तरी सतत कटकट, त्रास, वाद नकोत म्हणून पुरुष आपले प्रेम हे नको पण शांतता मिळू दे हा वास्तविक विचार करून आपल्या प्रेमाचा त्याग करतो. आयुष्य सुंदर आहे, त्यात प्रेम ही अनुभूती अतिशय परकोटीची आहे. एकमेकांवरील दृढ विश्वास, काळजी, आपुलकी, ओढ, आदर या गोष्टी तरी आहेतच, पण शारीरिक सौंदर्य, ओढ ही यात समाविष्ट आहे. शारीरिक संबंधही तसेच हेल्दी अपेक्षित असतात, तर कधी एखादा हलकासा स्पर्श, आधाराचा खंबीर असा पाठिंबा मी कायम सोबत असते. असा नुसता घट्ट हात पकडून देण्यात येणारा दिलासाही खूप मोठा असतो. प्रेम म्हणजे केवळ I love you असे सतत म्हणणे नसून काही गोष्टी न बोलताही एकमेकांच्याकरिता करत राहणे, समजून घेणे, एकमेकाला आहे तसे स्वीकारणे. कधी वादविवाद अपेक्षा यातून नाती तोडापर्यंत जाण्यापूर्वी परत परत विचार करा. आठवा की आपल्यात कोणत्या गोष्टी सकारात्मक आहेत. तराजूचा पाळण्यात एक चांगल्या गोष्टी चालत जा, दुसरीकडे वाईट व त्रासदायक गोष्टी. तेव्हा नक्कीच दुर्लक्षित झालेल्या चांगल्या गोष्टी आठवण चांगल्या गोष्टींचे पारडे जड होईल निश्चित. फक्त सकारात्मक दृष्टीने बघा. तोडणे सोपे आहे, जोडणे कठीण. त्यामुळे तोडण्यापूर्वी हजार वेळा विचार करा, थांबा, वेळ द्या, वेळ घ्या, स्पेस द्या, प्रयत्न करा. पण जर टिकवून ठेवणे त्रासदायकच आहे हे स्पष्ट असेल तर मात्र सोडून द्या. असे सोडले तरीही त्रासदायक असते, कारण भावनिक गुंतागुंत असते. अनेक चांगल्या आठवणी, सुखी समाधान देणाऱ्या गोष्टी असतात, प्रसंग असतात जे कधीच विसरता येत नाही आणि ज्याला आपलं म्हणले त्यालाच दूर करणे सोपे नसते. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.